Hello guys, welcome back to my channel. So आता मला थोडंसं बरं वाटतंय आणि म्हणजे अजून पण काही फरक पडलेला नाही आहे, त्रास आहे तेवढाच आहे, पण आज मी थोडंसं बेटर फील करते, थोडं उठली आहे, फिरते वगैरे. आणि खूप सारे प्रॉब्लेम फेस करावे लागत आहेत मला ह्या आजारामुळं. कळत नाही आहे काय करू काय नाही, कारण की इन्कम सोर्स पूर्णपणे बंद झालेला आहे माझा. कारण जे काय ते मी माझं बघत होते वैयक्तिक, मी कामाला गेले तरच माझ्या घरी पैसे येणार आहेत आणि तरच मी सगळ्या गोष्टी करू शकणार आहे. आणि जेवढी माझी सेविंग्स होती ती सगळी हॉस्पिटलमध्ये गेलेली आहे. आणि आता सध्या खूप जास्त प्रॉब्लेम चालू आहेत. आणि जसं की काही लोकांना माहिती आहे, माझे काही लोकांकडे पैसे अडकलेले आहेत, ते सुद्धा अजून आलेले नाही आहेत, जेणे की मी माझा ट्रीटमेंट करू शकते किंवा पुढे काय गोष्टी करू शकते. आणि ह्या स्टोनमुळे मी माझे इव्हेंट्स वगैरे करू शकत नाही, कारण एवढा वेळ उभं राहणं आणि ट्रॅव्हलिंग करणं, कारण माझे इव्हेंट जवळजवळ नव्हते, लांब लांब करायचे मी, त्याच्यामुळं मला ट्रॅव्हलिंग करणं खूप जास्त अवघड जातं आहे, एवढं वेळ बसणं गाडीत. आणि अचानक कधी ह्याचा पेन त्रास चालू होतो आहे, त्याच्यामुळे मला ट्रॅव्हलिंग होत नाही आहे. आणि आता मी विचार करते की मला घरी बसून काहीतरी काम करता येईल, पण घरी बसूनही सुद्धा काही काम करता येत नाही आहे. म्हणजे काही आहेच नाही की जे मी घरी बसून इन्कम सोर्स म्हणजे माझ्या घरापर्यंत येईन. आणि आता एक ऑप्शन आहे माझ्याकडे, जसं की मी खूप आधी करायचे झोमॅटो, स्विगी वगैरे, तर माझ्या डोक्यात चाललं होतं की ठीक आहे दोन तीन तास का होईना आपण ते करून काहीतरी करू शकतो. पण आता बघूयात कसं काय होतंय, मी तेच विचार करते सध्या तरी. सो मी परत एकदा असा विचार करते की लाईक मी आधी झोमॅटो, स्विगी वगैरे करायचे, तर तसंच परत एकदा चालू करीन. कारण की जर त्याच्यावर पण जर मी दोन तीन तास केले तर ॲटलिस्ट स्वतःसाठी सर्वाईव्ह करायला डेलीचे पाचशे रुपये पण खूप जास्त आहेत माझ्यासाठी. तर मी ते परत एकदा चालू करीन आणि काहीतरी करायचा प्रयत्न करीन, कारण की माझा जो काम आहे तो मला होत नाही आहे. जोपर्यंत मी बरी होत नाही तोपर्यंत मला काही ना काही करणं खूप गरजेचं आहे स्वतःसाठी, ॲटलिस्ट स्वतःसाठी. कारण माझं जे इव्हेंट्स वगैरे तुम्हाला माहिती आहे ट्रॅव्हलिंगमुळं मला होत नाही आहे. आणि एकटी सर्वाईव्ह करणं खूप डिफिकल्ट आहे ह्या जगात असं मला वाटतं. असं नाही की मुली नाही करू शकत, मुली करू शकतात, फक्त थोडीशी हिंमत आणि जिद्द पाहिजे. काही लोकांना असं वाटतं की प्रत्येकाच्या आयुष्यात पुरुष पुरुष असणं गरजेचं आहे जेणे की मुली सर्वाईव्ह करतील, किंवा एक नवरा असणं गरजेचं आहे, किंवा एक बॉयफ्रेंड असणं गरजेचं आहे, कोणतरी असणं गरजेचं आहे, असं प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येक मुलीला वाटत असतं. तर माझं पॉईंट ऑफ व्ह्यू थोडंसं वेगळं आहे. जे करायचं ते आपल्याला करायचं आहे, जे कष्ट करायचे ते आपल्याला करायचे आहेत, आपल्या हिमतीवर करायचे आहेत.
इस दुनिया में अकेले आए हैं और अकेले जाना है, असं म्हटलंय कोणीतरी. सो जे क म्हणजे काय घेऊन नव्हतो आलो आपण आणि काय घेऊन सुद्धा जाणार नाहीये. फक्त सर्व्हाइव्ह करण्यासाठी काही गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे, जसं की पैसा. आणि पैसा जर आपल्याकडे असला ना, तर माणसं आपल्या आजूबाजूलाच दिसतील तुम्हाला चोवीस तास. जी माणसं नसली पाहिजे आपल्याजवळ, ती माणसंसुद्धा आपल्या जवळ-जवळच असतील. हे मी अनुभव खूप जवळनं घेतलेला आहे, कारण की आज माझी वेळ अशी आहे की माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी माझा इन्कम सोर्स पूर्ण बंद झालेला आहे आणि ह्या परिस्थितीत माझ्यासोबत कोणच नाही आहे. मी एकटी आहे, एकटी सगळ्या गोष्टी सर्व्हाइव्ह करते, प्रत्येक गोष्टीला एकटी फेस करते. कोण कोणाचं नसतं ह्या काही दिवसांमध्ये. सो जे करायचं आहे ते आपल्यालाच करायचं आहे, तर मग जास्त विचार नाही करायचा. आणि मी खूप स्ट्रॉंग व्हायचा प्रयत्न करते. प्रत्येक दिवस म्हणजे प्रत्येक नवीन दिवस मला नाही का खूप स्ट्रॉंग करत चाललंय. म्हणजे नवीन-नवीन गोष्टी मला शिकायला भेटतायत. माणसांना ओळखणं, अ, माणसांसोबत किती लिमिटपर्यंत आपण क्लोज गेलं पाहिजे, बाकीच्या गोष्टी म्हणजे या पाच सहा महिन्यात ना मला खूप जाम भारी अनुभव आलेले आहेत. आणि त्या गोष्टीतनं म्हणजे अ, माहिती माझ्यासोबत खूप वाईट घडलंय, बट ते कुठल्यातरी चांगल्या गोष्टीसाठी घडलंय असं मला फील होतं. कारण की त्याच्याने मी खूप जास्त स्ट्रॉंग झाली आहे आणि त्याच्यामुळं मला खूप जास्त हे भेटलंय, लाईक की हां, मी आता कोणावरही, जसं मी आधी ट्रस्ट करायचे, ब्लाइंड ट्रस्ट कोणार कोणावर पण खूप सहजपणे, तर ते आता माझ्याकडे आहे की मी प्रत्येकाला असं शकभरी नजरों से देखूंगी पहले. अँड मला म्हणजे कोणासोबत क्लोज होण्यासाठी खूप वेळ लागेल. मी प्रत्येक गोष्ट लवकर क्लोज नाही होणार आता कोणासोबत, कारण की जो अपने प्लेट में खाता वही अपने प्लेट में हग देता हे मला कळून चुकलेलं आहे. कारण ज्यांना पण मी जवळ केलंय त्यांनी माझी खोलून लावलेली आहे. सो एकटी राहणं हे खूप टफ आहे, बट सर्व्हाइव्ह करता करता मी हे शिकले की कोण कोणाचं नसतं. जे करायचं ते आपल्याला करायचं आहे. आपण एकटं आलो आहे, एकटं जायचं आहे. सो जे करायचं ते आपल्यालाच करायचं, आपल्यासाठी कोण नाही करणार आहे. मग थोडंसं स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे. सगळ्या गोष्टी हँडल करता करता आपण होऊन जातो स्ट्रॉंग आणि हो झालं पण पाहिजे स्ट्रॉंग असं मला वाटतं. मग जे पण एकटे राहतात त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे मला, बी स्ट्रॉंग आणि पुढे जायचा प्रयत्न प्रयत्न करा. कारण की जर का आपण त्याच त्याच गोष्टी घेऊन बसलो की माझ्यासोबत हे घडलं, खूप वाईट झालं, मी आता जगू शकत नाही, मी आता हे नाही करू शकत, मी ते, हां, बरेच जण असं बोलतात, हा मला सोडून गेला की मी मरून जाईन, ती मला सोडून गेली की मरून, कोण मरत नसतं.
कोण कोणासाठी मरत नाही. मला पण असं वाटायचं की मी मरून जाईन, मी जगूच शकत नाही, मी हारले, माझं सगळं संपलं. मी खूप त्रास करून घेतला. माझे क्लोजेस्ट फ्रेंड जे आहेत त्यांना माहिती आहे मी किती त्रास, मेंटली डिस्टर्ब होते, डिप्रेस्ड होते. डिप्रेशनच्या गोळ्या चालू आहेत मला. सगळ्या गोष्टी सग माहिती आहेत माझी फॅमिली असेल, फ्रेंड्स लोकं असतील त्यांना. सो पण मी ही जी माझ्या आयुष्यात गोष्ट घडली परत एकदा काहीतरी, त्याच्यातनं मी अजून थोडीशी स्ट्रॉंग झाले. लहानपणीपासून ज्या गोष्टी घडत आल्या माझ्या आयुष्यात त्याच्यातनं मी थोडी थोडी स्ट्रॉंग होत आले होते आणि आता ही गोष्ट घडली ह्याच्यातनं अजून थोडीशी स्ट्रॉंग झाले, म्हणजे अजून नवीन काहीतरी कळलं मला ह्या दुनियेत जगायचं कसं हे. आणि मी जे माझ्या आयुष्यात निगेटिव्ह गोष्टी होतात त्याला मी निगेटिव्ह वेनी नाही घेत, पॉझिटिव्ह वेनी घेते. का तर मी त्याला पॉझिटिव्हनी का विचार करते की जर ही गोष्ट माझ्या आयुष्यात घडली नसती तर आज मी इथं नसते किंवा मी हे करायचा प्रयत्न केला नसता. हा माझा विचार आहे. काही गोष्ट आपल्या आयुष्यात घडणं एक कोइन्सिडन्स असू शकतो, कारण की त्याच्यातनं आपल्याला काहीतरी शिकलं पाहिजे किंवा हे आपल्यासोबत पुढे घडणार असेल म्हणून आपण आधीच अलर्ट व्हावं, म्हणून आपल्याला नेचर किंवा आपले कर्म वाईब्स देत असतात आणि त्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात असं मला वाटतं. सो जे काय घडलं ते चांगल्यासाठी घडलं, ठीक आहे. तर असेच मी छोटे छोटे ब्लॉग्स बनवत जाईन आणि लवकरात लवकर माझे डेली ब्लॉग्स वगैरे स्टार्ट करीन मी. आज माझ्याकडे जास्त काही नव्हतं बोलायला, हेच थोडंसं बोलू वाटलं मला तुमच्यासोबत. जे अजून माझ्यासारखे एकटे राहत असतील त्यांना थोडंसं मोटिवेट करू वाटलं म्हणून मी हा छोटूसा ब्लॉग बनवला आहे. सो माझा छोटूसा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे कोण माझा चॅनलवरती न्यू व्ह्युअर्स असतील त्यांनी सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. असेच माझे छोटे छोटे व्हिडिओ येत राहतील. हा माझा छोटूसा व्हिडिओ, असंच मला भरभरून प्रेम द्या आणि तुमच्या सर्वांची सपोर्टची खूप जास्त गरज आहे हे विसरू नका. Love you guys.